नमस्कार मित्रांनो, येड लागलं या प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता महाराजांनी कीर्तनाला सुरुवात केलेली असते. तर निखिल, मंजिरी, नाना तिघेही येऊन आता कीर्तनात बसलेले असतात. तर महाराज मस्त असा सुंदर प्रकारे कीर्तन समजावून सांगत असतात. त्याच वेळेस आता महाराज म्हणू लागतात, चला आपण या सगळ्या सारावरती एक मस्त अभंग सुरुवात करूया. तर आता अभंग सुरुवात करणार तेच महाराजांचा घसा खराब होतो, त्यांना अभंग गाताच येत नाही. तर आता सगळे टाळकरी म्हणू लागतात, काय झालं, महाराजांची तर तब्येत ठीक नाही आहे, आता काय करायचं, अभंग कोण म्हणणार, आता कीर्तन इथेच थांबवावं लागतं की काय. आता सगळे लोक गडबड करू लागतात. त्याच वेळेस पाठीमागनं राया येतो आणि म्हणतो, माऊली काळजी करू नका. आता मात्र राया लगेच समोर येतो आणि महाराजांना खुर्चीवरती बसवतो आणि म्हणतो, बाबा तुम्ही काळजी करू नका, तुमच्यावरचा अभंग मी गातो. तर आता सर्वजण रायाकडेच बघू लागतात. तेव्हा मंजिरी आता आजूबाजूच्या लोकांना म्हणू लागते, आता हा काय अभंग गाणार, याला अभंग म्हणजे काय हे तरी माहिती आहे का, चला याचा अभंग ऐकण्यात काही अर्थच नाही आहे. असे म्हणून आता सर्व लोक उठून उभी राहून निघालेले असतात. तर आता राया विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असते त्याचे दर्शन घेतो आणि अभंगाला डोळे झाकून सुरुवात करतो. आता मात्र निघालेल्या लोकांच्या कानावरती रायाचा चांगला सुंदर आणि गोड आवाज कानावरती पडतात. सर्व लोक लगेच पाठीमागे वळून बघतात. तर इथे रायाने सुंदर असं मस्त अभंग गायला सुरुवात केलेली असते. तर लगेच सर्व लोक पटापट खाली बसतात आणि अभंगामध्ये दंग होऊन जोरजोरात टाळ्या वाजू लागतात. तर आता नानाही अभंगामध्ये खूपच दंग झालेले असतात. तर निखिल सर्वजण जोरजोरात टाळ्या वाजवत असतात. तर मंजिरी मात्र उभीच राहून रायाकडे एकटक बघत असते, कारण हाच तो राया आहे, गुंड राया, आणि आज तो अभंग गातोय, याला कसं जमतंय या विचारात मंजिरी ती उभीच राहिलेली असते. आता मात्र मंजिरी उभी राहिलेली असताना जोरजोरात टाळ्या वाजू लागते. रायाही आता अभंग संपताच मंजिरीकडे बघू लागतो. तर इकडे आता इन्स्पेक्टर जय मात्र खूपच भडकलेला असतो. तो आता जोरदार दिशी हवालदारांच्या कानाखाली ओढतो आणि म्हणतो, असं कसं होऊ शकतं, त्या पुजाऱ्याला तुम्ही नीट समजावून सांगितलं नव्हतं का? तेव्हा हवालदार म्हणू लागतो, साहेब मी त्याला व्यवस्थित सांगितलं होतं, पण त्याने अशी चूक का केली मलाही माहिती नाही. तेव्हा इन्स्पेक्टर जय म्हणू लागतो, त्याने माती का खाल्ली, का माती खाल्ली, अरे त्याने माती खाल्ली त्याच्यामुळे माझ्या तोंडचा घास त्या रायाला गेला या, सांगून ठेवतो, त्याला आशीर्वाद दिला त्या गुरुजींनी. आता मी त्या पुजाऱ्याला सोडणार नाही, बघ आता त्याला असा धडा शिकवतो ना, असे आता इन्स्पेक्टर जय इथे हवालदाराला म्हणत असतो. तर इकडे घरी नाना अभंग गुणगुणत असतात. तर आता जीजी अंथरूण टाकते आणि म्हणते, काय अभंग गुणगुणत बसलाय, आता झोपा ना, किती उशीर झालाय आणि तुमचा देव कधी धावून येतोय का, एवढं त्याचं गाणं गात असतात. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं उमा, खरं तर तू तिकडे यायला पाहिजे होतं, बघ इतकं प्रसन्न वाटतंय ना तिथे जाऊन आल्यापासून मला खरंच खूप भारी वाटतंय गं. त्यावर जीजी म्हणू लागते, त्या गाण्याकडे लक्ष देण्यापेक्षा ना आजूबाजूला त्या गुरुजींनी काय आशीर्वाद दिले ना याच्याकडे लक्ष द्यायला हवं होतं. बघितलं ना कसा कुणाचा मान कुणाला मिळाला, तो राया कुठून आला मध्येच. तेव्हा लगेच आता नाना म्हणू लागतात, अगं म्हणजे तुला म्हणायचं आहे काय, मला ते तरी सांग. तेव्हा आता लगेच जीजी म्हणू लागते, अहो जरा विचार करा ना त्याचा, आता आपण आपल्या मंजिरीच्या लग्नाचा विचार करायला पाहिजे, भारी जोडा दिसत होता की नाही. आता मात्र नानांना आठवतं की मंजिरी आणि रायाला आशीर्वाद दिलाय तोच जोडा जीजी म्हणते. तेव्हा लगेच रायाला आता खरंच जीजीने पसंत केलंय असा प्रश्न नानांपुढे पडलेला असतो. तेव्हा नाना जीजीला म्हणू लागतात, अगं तू खरंच त्याचा विचार करते, तो तुला चांगला वाटतो का? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो खरंच मंजिरीसाठी मला तोच योग्य वाटतोय हो. तेव्हा नाना म्हणू लागतात, अगं पण मला जरा विचित्रच वाटतंय, दाढी मिशी काढली म्हणून तू लगेच त्याच्यावरती एवढा विश्वास ठेवायला लागले की काय? तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, काय दाढी मिशी, कुणाची दाढी मिशी बघितली तुम्ही, काय बोलताय, मी इन्स्पेक्टर जयबद्दल बोलते. तेव्हा नाना म्हणू लागतात, काय इन्स्पेक्टर जयबद्दल, मला वाटलं त्या रायाबद्दल बोलते तू. तेव्हा जीजी म्हणू लागते, आपले काही दिवस फिरले नाही, त्या रायाचं नावसुद्धा घेऊ नका, गुंड रायाचं. माझ्या मुलीला मी बिनलग्नाचं ठेवेन पण त्याच्याशी लग्न लावून देईल का, शक्यच नाही, घ्या झोपून आता, असे आता जीजी रागातच म्हणू लागते. तर इकडे दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी राया मस्त तयार झालेला असतो. त्याच वेळेस डिफिकल आता डंकीला म्हणू लागतो, अरे भावा बाहेर जाऊन बघ सूर्य कुठून उगलाय, आज तर भावाने खूपच लवकर तयारी केली, सगळं तयार होऊन बसलाय तो. तेव्हा लगेच आता डंकी म्हणू लागतो, पण पावसाळा आहे ना आता, सूर्य दिसत नाही. आता ते दोघेही हसू लागतात. तेव्हा राया म्हणू लागतो, झालं मजा मारून झाली का, मग आजचे सगळे हप्ते वसूल झाले पाहिजे, ज्याचे ज्याचा हप्ता राहिला आहे ना त्याचा वसूल झाला पाहिजे, आणि मार्केटमध्ये काही घोटाळा झाला की मला लगेच कॉल करायचा, मी निघतो आता. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, पण भावा तू कुठे निघालाय? तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अरे मी फायरच्या दुकानात जायचे ना मला आज नोकर बनून, मग जावं लागेल की नाही, वेळ झाला आहे, चला चला. तेव्हा लगेच डिपिकल म्हणू लागतो, मग राया भाऊ आम्हाला पण येऊ दे ना तिथपर्यंत. तेव्हा राया म्हणू लागतो, हो का, माझ्याशिवाय करमत नाही, मग चला पटकन. असे म्हणून आता ते तिघेही इकडे मंजिरीच्या दुकानात आलेले असतात. तर इथे घरी मंजिरी तयार होऊन निघालेलीच असते. त्याच वेळेस आता दोन माणसं येतात आणि म्हणतात, शशिकला सरदेशमुख इथेच राहतात का? तेव्हा जीजी म्हणू लागते, हो, काय काम आहे? त्याच वेळेस शशिकला आतमध्ये येते आणि म्हणते, या या, बघा हा हॉल आहे, इकडे किचन आहे, इकडे बेडरूम आहे, बघा बघा, खूप छान मस्त घर आहे, आवडलं ना तुम्हाला? आणि हो, इथे नोकर लोकं पण आहेत हा, तुमच्या कामं येतील, तुम्ही म्हणाल ते करून देतील, जेवण चहा पाणी सगळं काही होईल, त्यामुळे आवडलं ना घर तुम्हाला? तेव्हा नाना जीजीला म्हणू लागतात, अगं हिचं काय चालू आहे, काय म्हणत आहे हिच्या नेमकं? तेव्हा जीजी म्हणू लागते, काय माहिती, कोणास ठाऊक. त्याच वेळेस मंजिरी येते आणि लगेच म्हणू लागते, काकू काय बोलते तू? अगं माझ्या नाना आणि जीजीला नोकर बनवतेस तू? नोकर नाही येते, माझे आई वडील आहेत हा, आणि या घरचा भाग येते, त्यामुळे त्यांना तू असं दुसऱ्यांसमोर नोकर नाही म्हणू शकत. आता मात्र ती माणसं लगेच म्हणू लागतात, अरे बापरे, इथे काहीतरी वाद दिसतोय, त्यामुळे नको नको, आपण दुसरं घर बघूया, इथे थांबायलाच नको. तेव्हा लगेच ते शशिकलाला म्हणू लागते, कसं आहे ना, आम्हाला भांडणात पडायचं नाही आहे, त्यामुळे तुमचे प्रश्न तुम्ही सोडा, आम्हाला नको आहे हे घर, असे म्हणून ते निघून जातात. तेव्हा शशिकला म्हणू लागते, भरलं भरलं का तुझं पोट, दिले ना गिऱ्हाईक काढून, आता कोण भाडं देणार या घराचं? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, जातात तर जाऊ दे, माझ्या नाना आणि जीजींना तू घरात किती त्रास देते, पण आम्ही काहीही बोलत नाही, पण असं बाहेरच्या जगासमोर तू त्यांना नोकर नाही म्हणू शकत हां, ते मी सहन नाही करू शकत. तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो का, मग दे मला महिन्याचं भाडं देत जा, म्हणजे मी त्यांना काम सांगणार नाही, नोकर बनवणार नाही. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे, देते मी तुला भाडं, किती भाडं द्यायचं आहे? तेव्हा शशिकला म्हणू लागते, आजच संध्याकाळी भाडं पाहिजे ना, सात हजार रुपये. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ठीक आहे, आज संध्याकाळपर्यंत मी तुला सात हजार रुपये नक्की देणार म्हणजे देणार. तर इकडे आता मंजिरी दुकानात निघालेली असते. तर आता लगेच दुकानाचा दरवाजा उघडणार, तेच राया व डिफिकल सर्वजण तिथे आलेले असतात. तेव्हा मंजिरी जोरात दरवाजा लोटणार, पण दरवाजा उघडतच नाही. त्याच वेळेस पाठीमागनं राया म्हणू लागतो, धक्का मारू लागू की काय, ताकद कमी पडते म्हणून म्हणतोय बरं का. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, काहीही गरज नाही. मंजिरी आता पुन्हा दरवाजा लोटत असते, पण काही दरवाजा तिला लोटत नाही. तेव्हा राया आता जोराचा धक्का देतो आणि दरवाजा उघडतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, ए हात कसा लावला, हात कसा लावला तू दरवाजाला? तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघ असा असा म्हणून हात लावून दाखवतो. डिफिकलवर तर त्याचे मित्र हसू लागतात. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हा कशाला आलाय आता इकडे, काय काम आहे तुझं सकाळी सकाळी? त्यावर राया म्हणू लागतो, अगं मिस फायर विसरली का, आपलं चॅलेंज ठरलं होतं ना, तू जिंकलीस तर मी नोकर बनून यायचं, कालच तू मला तोऱ्या तोऱ्यात सांगून गेली ना मग. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, तोऱ्या तोऱ्यात तर मी याला सांगितलंय, पण आता हा येऊन इथे काही बिघडवणार तर नाही ना. तेव्हा राया म्हणू लागतो, चला चला सांगा काय काम आहे मॅडम, सांगा पटकन. लगेच मंजिरी म्हणू लागते, ए चप्पल बाहेर काढ आणि मग आतमध्ये चालला चप्पल घेऊन आतमध्ये. तर आता राया चप्पल काढून आतमध्ये येतो. तेव्हा आता मंजिरी पाठीमागनं झाडू घेऊन येते आणि रायाच्या हातात देते आणि म्हणू लागते, घे झाडू मार चल. तेव्हा राया म्हणू लागतो, मी? त्याच वेळेस डिपिकल आणि त्याचा मित्र डेंकी म्हणू लागतो, नाही नाही, आमचा रायाभाऊ झाडू वगैरे मारत नाही हं, तेव्हा राया म्हणतो, भावांनो गप्प बसा, नोकर आहे ना मी इथला, मग मॅडम म्हणतील तसंच होणार. तेव्हा लगेच आता राया झाडू घेऊन डिफिकल जवळ येतो आणि म्हणतो, अरे झाडू मारायचा कसा असतो मला माहितीच नाही आहे, कसा मारायचा झाडू? तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, राया भाऊ किती सोपं आहे, असं आपण क्रिकेट खेळत नाही का, अशी बॅट मारत नाही का, तसा मारायचा झाडू. तेव्हा राया म्हणतो, हो का, म्हणजे या दुकानातला कचरा त्या दुकानात, सिक्सर असे मारायचे तर, अरे बापरे, बघ आता या दुकानातला कचरा त्या दुकानात पाठवतो की नाही. तर आता राया जोरजोरात इथे बॅटिंग करू लागतो झाडूनी. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे काय करतोय तू, इकडचा कचरा तिकडे नाही लोटायचा, झाडू कसा मारायचा हे जमत नाही का तुला? तेव्हा राया म्हणू लागतो, नाही आपल्याला झाडू मारताच येत नाही, मग शिकवावं लागेल. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, हे पण शिकवावं लागेल, अवघड आहे तुझं, आणि इकडे तू झाडू. असे म्हणून मंजिरी आता झाडून दाखवते. तेव्हा राया म्हणू लागतो, म्हणजे असा मारायचा आहे तर झाडू हळूहळू. तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो असाच झाडू मारायचा असतो, घरात पण दुकानात पण. आपण जर प्रेमाने असा घरातील कचरा बाहेर काढला ना तर लक्ष्मी तिथे वास करत असते, त्यामुळे जे काही काम करायचं ना ते प्रेमाने करायचं. तेव्हा राया मात्र मंजिरीकडेच बघू लागतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, याला ना काय समजणार आहे सांगून, करूनच दाखवावं लागेल. तेव्हा मंजिरी आता रायाला जवळ बोलवते आणि म्हणते, धर हा झाडू हातात धर आणि असा दाबून लोटायचा. तेव्हा आता लगेच राया दाबून झाडू मारत असतो. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, अरे थांब, असा इकडे तिकडे नाही लोटायचा. आता मंजिरी लगेच रायाचा हात आणि झाडू हातात पकडते आणि म्हणते, हे बघ असा मारायचा. आणि आता त्याचा रायाचा हात धरून त्याला शिकू लागते. राया मात्र मंजिरीकडेच बघू लागतो. तर आता मंजिरी म्हणू लागते, समजलं ना आता कसा कचरा काढायचा ते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे आता राया मंजिरीच्या दुकानात बसलेला असतो. त्याच वेळेस मंजिरीकडे एक गिऱ्हाईक आलेलं असतं. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, तुमच्याकडे आमचे उसने पैसे आहेत ते मिळेल का? तेव्हा तो माणूस म्हणू लागतो, कसले उसने पैसे, नाही देणार जा. आता मात्र मंजिरी म्हणू लागते, मला खरंच खूप पैशांची गरज आहे, ते आमचे खरंच पैसे द्या ना हो. तेव्हा लगेच तो माणूस म्हणत असतो, सांगितलेले समजत नाही का, नाही मिळणार म्हणजे नाही. आता मात्र राया जोरजोरात त्या माणसाला मारू लागतो. त्याचवेळी जीजी येते आणि लगेच रायाच्या जोरजोरात कानामागे देऊ लागते. राया मात्र शांत उभी असतो. तर इकडे घरी येताच राया जोरजोरात रडू लागतो. तेव्हा डिफिकल व त्याचे मित्र म्हणू लागतात, काय झालंय राया भाऊ? तेव्हा राया म्हणू लागतो, खरंच ज्यांच्याकडे आई असते ना त्यांना माहिती आईचं प्रेम काय असतं. मला खरंच आज आईचा स्पर्श झाला रे, खरंच मला माझ्या आईची आठवण आली आज, असे म्हणून राया रडत असतो. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.